नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. चौदा फेब्रुवारी बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचा गुलाल अंगावर घेतला आहे, त्याचा अपमान होऊ देऊ नका. सरकारने अधिसूचना, मसुदा, सगळे सोयरे आदी निर्णयांची पंधरा फेब्रुवारीपर्यंत अंमलबजावणी करावी, अन्यथा बेमुदत उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजासाठी आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मंजूर करून सगळे सोयरेबाबत अध्यादेश काढला आणि त्याची प्रत जरांगे यांना दिली. सगळे सोयरीची व्याख्या स्पष्ट करून कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी ते पुन्हा दहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहे. या आंदोलनाला पाठिंबा मिळावा यासाठी मराठा समाजाने सरकारच्या निषेधार्थ म्हणून महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील जनतेला चांगल्या आरोग्य सुविधा देण्यासाठी हे सरकार कटिबद्ध असून प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयाचे सुपर स्पेशलिटी रुग्णालयात रूपांतर करणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. उल्हासनगर पालिकेच्या सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच इतर पर्यायांचा विचार करण्यासाठी समिती नियुक्त करण्याचा निर्णय कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातील पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमधील अडीअडचणी दूर करणे, ही योजना अधिक प्रभावी पद्धतीने राबवणे अथवा शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायांचा विचार करण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकार विशेष अधिवेशन बोलावण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकार वीस फेब्रुवारी रोजी हे एक दिवसीय विशेष अधिवेशन आयोजित करणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. चांगले काम करणाऱ्यांना मी शाबासकी देतोच, मात्र चांगले काम करायचे नसले तर त्यांच्या बाबतीत काय करायचे हे सुद्धा मला ठाऊक आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना भर भाषणात धारेवर धरले. याच दरम्यान साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचे उदाहरण देत ठाण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचेही कान टोचण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले. तर जिद्द असेल तर सर्व काही होते, त्यामुळे यापुढे कामे त्या त्या वेळेत आणि व्यवस्थित करा, मला निर्णय घेण्यास लावू नका, असा दमही मुख्यमंत्री शिंदे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भरला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राजकारणात पक्षात बदल होत असतात, लोक येत असतात तसे जातातही, पण एक व्यक्ती पक्षाच्या बाहेर गेली म्हणजे काही पूर्ण पक्ष डिस्टर्ब होत नाही. या परिस्थितीमधून काँग्रेस पुन्हा उभारी घेईल आणि पक्ष मजबुतीने उभा राहील, असा विश्वास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. मी कायम काँग्रेससोबतच आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.